एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते म्हणजे माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणूक अजून जाहीर झालेल्या नाही त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा पण ठीक आहे मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार कर आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्याही मनात जे आहे ते होईल फार चर्चा न करता पण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात बोला पुढे हे खरं आहे सत्ताधारी काय बरं ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत सत्ताधाऱ्यांचं टोकं ठिकाणावर आहे का मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरच पायपुसणं केलं या लोक मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो ही मुंबई मराठी माणसाची आहे महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्य करते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात म्हणजे तोच अर्थ आहे मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका परिस्थितीवर बोला धारावीच्या पुनर्वसनावर बोला धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडानं आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला हे होत नाही ना, ना। याचा अर्थ मुंबई तुमची बटील मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं कळलं हे आम्हाला तुम्ही शब्द काय वाक्य काय संस्कृती काय आजिवाय शिकवू नका हे सगळे भडवे आहेत रणके आहेत रणके दिल्लीचे दिल्लीचे मुंबई लु, मुंबई लुटायला निघालेले त्यांनी काय मला आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला काय आहे शब्द तो मुंबई लुटली जाते है, मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे मराठी माणसाला येथून हकललं जाण्याचं कारस्थान आहे धारा होईल त्याचं ज्वलंत उदाहरण ज्वलंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे युनेस्केनं वारसा यादीत टाकले याच्या आता सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे हा हे तुम्ही केलं तुमचा काय संबंध आहे किल्ले तुम्ही बांधले याआधी सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी आम्हाला माहिती आहे हे राजकारण करायचं नाही शांडपणा करू नका राजकारणाचा तुम्ही बघा बोला चुरु। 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 त्याच्यावरती विधानसभेत उद्या वक्तव्य व्हिडिओ माफ केलाय की काय केलाय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना हे फॉरेन्सिक लॅब लॅब ठरवतो फॉरेन्सिक लॅब जे असते ती ठरवते काय आहे ते आणि तो व्हिडिओ का आम्ही काढलाय ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन शिंदे गटाचे जे भ्रष्टमंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे भाजपचे मंत्री भाजपचे नेते त्यानंतर संदीप पान भुमरे दीडशे कोटी काय दीडशे एकर जमीन दीडशे कोटीची जमीन ड्रायव्हरचे नाव मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला आवडेल अशा अनेक लोक मला सांगतात आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गणेश हटवण्याचा त्यानंतर कालचे महाशय असे अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित एसआयटी नेमली पाहिजे एकत्रित क्लस्टर पद्धती जसं एकत्र डेव्हलपमेंट करतात ना क्लस्टर हा तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची फक्त फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची सदमी नाव दिले पाच मंत्री आहेत इन्क्लुडिंग उदय सामंत uh, सर काल ता, मुख्यमंत्री त्यामुळे त्यांनी एका केला की अडीच प्रत्येक प्रकल्पाला स्थगिती हटवली असं कोण म्हणत त्यांनी सांगावं कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली का दिली पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर त्याने धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असते जिथे भ्रष्टाचार आहे जिथे अनागोंदी आहे तिथे स्थगिती द्यावीच लागते का देऊ नये मी म्हणतो आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे बरं का त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असते आणि त्यांनी ती दिली असते देवेंद्र फडणवीस बरोबर बोलताय बरोबर बोलताय भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असते आता काय शक्तीपीठ रस्ता आहे त्यालाही स्थगिती दिली असते हा रस्ता कशा करताय हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाहीये हे लक्षात घ्या हा रस्ता सुद्धा अडाणीसाठीच आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट सुद्धा अडाणीसाठीच बनतोय पण त्या लक्षात घ्या हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला देशातला जर आढाण्यासाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं मराठीचा मुद्दा आहे म्हणतोय की मुंबईमध्ये आज मी मराठी बोलणार नाही येऊ द्या किंमत कशामुळे वाढते येऊ द्या ना आल्यावर बघू आता बोलून कसं काय तुम्ही बोलता येऊ द्या मुंबई आहे महाराष्ट्र आहे आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावर आमची लढाई शालेय शिक्षणात प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो दबाव टाकला जातोय त्याविरुद्ध आहे भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेल्या माहीत नाही त्यांनी अभ्यास केला पाहिजे आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं नाही तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठी लादली तर तुम्ही स्वीकारणार आहात का गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का पंजाबीला स्वीकारणार का नाही ना तसाच हा महाराष्ट्रातला लढा जरा समजून घ्या चला परवाने महाराष्ट्रभरात वाढ पाहायला काही परवाने सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललं बेवड्यांच्या देशा ज्या पद्धतीने मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळालेत ते चेक करा म्हणावं चौकशी करा फरवसा म्हणा चौकशी करा एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता आणि कशा पद्धतीने गेले चोवीस तासामध्ये ग्रामीण भागात जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेले चौबीसता सर मुंबई क्या है क्या तो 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 है क्या मुझे नाम बता सकते हैं सत्ताधारी होगा जिन उस पर टिका कर इस देश के ऐसे बहुत से शहर है मुंबई जैसे जिनको मोदी शाह जी के जो उद्योगपति है वो रखेल बनाकर बैठे सिर्फ मुंबई नहीं है अपने व्यापार के लिए बिजनेस के लिए और ये शब्द मैंने पहली बार इस्तेमाल नहीं किया अगर ये लोग पढ़ने लिखने वाले हैं तो मैंने ये शब्द और हमारे पहले महाराष्ट्र के नेताओं ने ये शब्द कितने बार इस्तेमाल किया और ढूंढ लीजिए खास करके संयुक्त महाराष्ट्र का जो आंदोलन हुआ था तब भी यही शब्द का इस्तेमाल किया था मुंबई को दिल्ली वाले ने रखेल बनाकर रखा है जिस तरह से धारावी का प्रोजेक्ट गौतम अडाने को दिया गया है और पूरी मुंबई उस बहाने अडाने के हाथ में दी है तो मेरा शब्द का इस्तेमाल ठीक है मैंने ठीक कहा है ऐसे देश में बहुत से शहरों का और गाँव का गाँव को इस तरह से दिल्ली ने रखेल बनाकर बेच दिया है आ लाई ना जहाँ भ्रष्टाचार है ही चाहिए ना अगर आज उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो धारावी डेवलपमेंट प्रोजेक्ट को भी वो स्थगिति देते क्योंकि वहाँ भ्रष्टाचार धारावी के नाम पर पूरी मुंबई को लूट दिया जाता है तो ऐसे प्रोजेक्ट को स्थगिति देनी चाहिए